श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अध्याय 36वा. श्री गणेशाय नमः. ओम जय जयाजी स्वयंज्योती तुझेनी चराचर स्थिती ग्रह नक्षत्र गती कारक तू चिन्मात्र देश काल बंधन स्पर्शू न शके जया लागून तो तू सकळ अधिष्ठान श्रीपाद श्रीवल्लभा. गुरुचरण कृष्णदास शंकरभट प्रभू सन्मुखास अनुभविती अद्वितीय आनंदास प्रभू कृपेने ते समयी ज्योतिषी गुरु दत्तभट्ट श्रीपाद दर्शनास्तव येत सन्मान करती यथोचित प्रभू तयाचा. काल व्यर्थ न दौडावा सत्संग आदरे साधावा शास्त्र संवाद करावा निवांत जागी बैसोनिया. ही आज्ञा ऐकून प्रभूंची चाले चर्चा चौघांची जिज्ञासा होता ज्योतिषांची पुसती ती शंकरभट. सांगितले जे ज्योतिषशास्त्रात काय तसे फळ होत की बदल संभव त्यात कर्मेही पुनर्निर्देशित. ज्योतिषी दत्तभट्ट सांगती पाहता नक्षत्र स्थिती अश्विनीपासून आरंभिती नववर्ष <coughs> चैत्राधिमास. ग्रह सूर्य नक्षत्रांची ओळख आरंभ बिंदूची स्थिती अश्विनी नक्षत्रांची ओळखणे ही समस्या. आरंभ हा भवचक्राचा जोडे भौतिक देवाचा संकेत तो त्रयमूर्तीचा दत्तरूपे श्री दत्तरूपे प्रगटला. अश्विनीच्या सरळ रेषेत 180 80 अशी चित्रा नक्षत्र श्रीपादरूपे श्रीदत्त अवतरले या नक्षत्री. पूर्वजन्मकृत प्रारब्धाने ठरते उचित गणिताने ग्रह नक्षत्रादिकांचे असणे जीवा जन्म ते समयी. प्रेम वा द्वेषभावना नसती कोणत्याही ग्रहांना महानुशासनानुसार त्यांना भ्रमण असे करणे की कर्मफळ ज्यांचे जैसे नभी ग्रहयोग तैसे विविध स्पंद करणे किरणे देतसे फल जीवा त्या प्रदेशी. अनिष्ट फल चुकविण्यास करणे चार उपायास मंत्रतंत्र प्रार्थना ध्यानास सहाय्य योग शक्तीचे. परी अत्यंत प्रबळ प्रारब्धीशी उपाय न चले त्यासी बदलण्या त्या भाग्याशी समर्थ श्रीपाद प्रभू. बदलण्या भाग्य रेषेशी अवश्य करणे सत्कार्याशी सृष्टी कर्मव्यवस्थेशी अधिरती श्रीपाद प्रभू. भक्तांच्या उत्कटतेने करुणाघनाने उपाय सांगणे प्रसंगी योगशक्तीने घडविणे कल्याण तयांचे. ऐसे भक्त वात्सल्याने निस्तेज कर्म देवता होणे भक्तांचे उद्धरणे घडविती श्रीपाद प्रभू. कर्म जड म्हणिजे श्रीपाद चिन्माट जाणीजे चैतन्य शक्तीने भक्ता तारिजे सहज स्वभाव तयांचा. श्रीदत्त मम कुलदैवत कन्नड ब्राह्मण नामे दत्त भाग्ये आलो पिठापुरात ऐकिली श्रीपाद लीला. घेतले कुकुटेश्वर दर्शन श्रद्धा भक्तीने अंतकरण द्रवून लागे ध्यान प्रगटे तेथ अंतर्वाणी. अरे तू ज्योतिषी महापंडिता उत्तम संस्कृत जाणता मूर्खा मेलास जरी करता पूजा मम प्रतीकाची.
डोके येथे आपटून रक्त मम आटवून साधले काय यातून वारंवार उठे मनी. जन्मपत्रिकेनुसार निश्चित अंतिम दिन आजची येत स्वयंभू दत्तापुढे पिठापुरात होते सारे तसे. पाहता नसे नाडी स्पंदन नसे हृदयाची धडकन मुख प्रेतासमान व्यापिले अवकळेने. सरला मम गर्व सारा जागे विवेक अंतरा श्रीपाद दर्शन हाची खरा उपाय दुर्भाग्यावरी. शरीर ग्रासिता काळाने जीव व्याकुळ दुःखाने परी अद्याप तन सोडणे न झाले आत्म्याशी. जणू तन अनामिक संचारे भरले वाटे श्री गुरुकृपेने. निष्कृष्ट पाप्यांच्या संगतीने व्यर्थ जे गेले होते. घेऊन महालय भिक्षेने जन्म घेतला श्रीपाद रूपाने जेथ स्वयंभू श्री दत्तमूर्तीने तोषविले पितरादिका. अगाच्छार हे थोर जन्मे भुवर असता पवित्र निराकार साकार होई पिठापुरी. असंग जो सर्व काळ तो म्हणवी सुमती बाळ जाणे भक्तांची तळमळ कृपाळू ऐसा श्रीपाद. आता न दौडो क्षण एक समक्ष पाहू त्रिभुवन नायक म्हणून धावत <coughs> भाविक येई श्रीपाद ग्रही. तव पाहिले अंगणात दशवर्ष श्रीपाद हसता म्हणती ये रे मूर्खा जिवंत असल्याचे काय नाटक. मृतवत जो तुझ्या परी मानवरूपे पिशाच जरी मम कृपे मुक्ती खरी लाभू शकेल निर्धारे. दुष्कृत्यामुळे तुमच्या पितरा यातना नरकाच्या त्या सद्गतीस तव अवधूताच्या सोंगास धरले ज्याने. महालय अमावस्येस येऊन भिक्षा पितृमोक्षास पाठविती त्या श्रीदत्तास पाहिलेस का कधी. पिशाच्यादी कांपती ज्या भीतीने दत्तात्रेय हा श्रीपाद जाणे तव गती अधोगती करणे मम लीला सहजी. दिससी तू जरी जिवंत परी असची रे मृतवत सांग तव हकीगत मज लागी या समयी. ऐकून श्रीपाद वचन झालो गर्भगळीत पूर्ण येती भीतीला दाटून अंग लागे थरथरू. तव सुमती महाराणी माता अंगणी अवचित येता समोर मज पाहता म्हणाल्या चमत्कारुनी. कान्या हा प्रेतकळेचा दिसे अघोरी पंथाचा हित ये टाकते उतारा दृष्टीचा ओवाळूनी तुजवरी. श्रीपाद सांगती तिथे हा न अघोरी माते पुढील जन्म याते येणे शववाहकाचा. परी आला मम दर्शना खाण्याशी भात दे यांना सुमती प्रसाद भात देताना म्हणाले श्रीपाद मज जाई झनी निघून. तो दिला भात घेऊन कुकुटेश्वर परिसरी जाण भक्षिला श्रद्धेने. नवचैतन अंगी संचरे जाई प्रेतकळा त्वरे अंतरी निर्विषय आनंद भरे करता तसे मी तेदवा. इच्छा पावे प्रभूशी गेलो श्रेष्ठींच्या गृहाशी तो ते तिथे धनराशी मोजित बैसिले. श्रेष्ठी तेथ ग्राहकांशी मोजून घालिती मालाशी विचारिती श्रीपाद तयांशी देणार दक्षिणा किती. श्रेष्ठी सांगती तयांशी जागा न दोघात भेदासी हवे ते घेई तुजसी उचित ते दे मला मजला.
वत्सल प्रीती श्रेष्ठींची निरागस सरलता श्रीपादांची वर्णनास त्या शब्दांची कुवत काही असेना. खडा गुळाचा घेऊन किंचित स्वमुखी टाकून देती प्रसाद तो श्रेष्ठी लागून. सांगती त्याजला आज तव आवडीचा झाली गणेश पूजा साची नैवेद्यार्थ भेट गुळाची स्वीकारिती मी पहा. वाटे हे लटके जरी मुखी पहा तुम्ही जरी पाहता श्रीपाद मुखांतरी श्रेष्ठी गैवरले. श्रीपादारे सोनूला न विचारता घेई गुळाला भूक लागता गणेशाला तूच गणेश खासरे. चालता ऐसा संवादास श्रेष्ठी पत्नी येई. श्रीपादास घालणे अभंग स्नानास पाहते मी ते दवा. शंकरभट सांगू कसे सुसंगती कुमतीचे पिसे लागल्यामुळे असे दुर्भाग्य अघोरी जन्माचे. परिकरुणा घनाने त्यातून केले माझे रे रक्षण अन्यथा पतन दारुण समक्ष होते की मजसी. सद्गुरूंच्या निस्वार्थी प्रेमाने चुके कर्मफळ भोगणे यास्तव अमूल्य वेळ शक्ती खर्चिने तयासी भक्तास्तव. पिठापुरी तेलुगू बोलती श्रीपादग्रही संस्कृतही जाणती सबल संस्कृत बोलती श्रीपाद पिता आजोबाही सबल संस्कृत बोलता सरळ माधुर्य प्रवाहता जी हिमालय प्रांती पवित्रता प्रगटे सहजी तिथे. विद्वानांस आजोबासी वदती श्रीपाद सहजसी कर्तव्य बोधक ते सत्यासत्याशी कृष्ण न बोले. बापन्नार्य सांगती तयाला बाळ बोलावे केवळ सत्याला न उच्चारावे मिथ्यावाणीला कोणत्याही कालात. मग गूढ मंदास्य प्रभूंचे आजोबा घरी व्यंकट श्रेष्ठींचे होई आगमन भोजन निमंत्रणाचे निमित्त ते धवा. पितृसंतोषास्तव त्यांच्या मनी बोलवावे बापन्नार्या भोजनी परी कर्मठ गृहस्थ म्हणून आशंकांतरी. वंदुनी श्रीपाद चरणांसी सांगती इच्छा बापन्नार्याशी स्वीकारता त्या निमंत्रणांसी आनंदती श्रेष्ठींसी. प्रवाह हा श्रीपाद प्रभूंचा पडला विसर कर्मकांडाचा दोघांचाही विसर याचा पडे कालगतीने. महालय अमावस्या समयी निमंत्रणार्थ श्रेष्ठी बापन्नार्य धामासी म्हणती श्रीपाद पाहुन श्रेष्ठीसी आजोबा न द्यावे वचन यांना दिले तरी वागावे तसे जाण वचन भंगायसे महापाप अन्य जसे घ्या ध्यानात दोघे हो. घडले भोजन श्रेष्ठा घरी ब्राह्मणाशी तो अपवाद परी मोडू नये शास्त्राचार थोरी सद्भावना आदराने. समज <coughs> जीवा द्यावी कशी सेवेची विस्मृती कशी जाणी श्रीपाद ऋषिकेशी सर्व सत्ताधीश ते. सांगती विस्मृतीचा हेतू सर्वांतरी मी चैतन्य किंतु न धरा चैतन्याची सेतू तन मनाचा. तन देती माता पिता मनास ती ऊर्जा देता अधिष्ठान त्यात मी होता कर्मबंध जीवासी. विश्वनाट्य माझी भूमिका जीवास भ्रमे चटका लागता विषयाचा सुटका नसे कर्मबंधनात. काही बंधन वासनेचे काही बंधन परंपरेचे काही बंधन व्यवस्थेचे व्यष्टी आणि समष्टीत.
मिळवून योग्यता पूर्ण फेडता सर्व ऋण सहजे कर्मसंकोचात संपूर्ण संन्यास तो जाणा. भौतिक देवी स्तर त्याने ओलांडले त्या संन्यासाने स्पर्शिती ना कर्मबंधने ऐशा योग्याशी. वचन हे या जन्मात सरले नव्हे ते चैतन्यात प्रगटेल वंश कधीतरी वंशात फिटे वचन तेदवा. गती कर्माची अतिगहन भौतिक महालय जाण कर्मेची करावी संपन्न यथाशक्ती समयासी. विविध प्रकार कालाचे भौतिक मानसिक योगिकाचे वर्णने तेथ कर्माचे असे गूढ सामान्यांशी. शंकरभट पुस्ती दत्तभता भौतिक योगिक काळ आता सांगा समजावून पुरता विनंती ही पायासी. भौतिक काळ तन संबंधित मानसिक मन संबंधित योग काळ सर्वातीत जाणा तुम्ही. भौतिक काळ 60 वर्षाचा मानसिक असे 20 वर्षाचा जेवी भार युवकाचा 60व्या वर्षापरी तेवी युवक 20 वर्षाचा जबाबदाऱ्या 60 सर्वापरीचा मानसिक वय तो 60चा असे जाणा तेदवा. तन मनाचा एकची काळ ऐसा नियम न सर्व काळ असता मानसिक तळमळ फले घडे फलही तैसे. संगती दत्तभट श्रोत्यांशी श्रीपाद प्रभूंच्या वचनांशी म्हणे जो काशी निवासी पावे फल तैसे तो करून जो काशी निवास करी तेथ गोहत्येस काशी वास फल न त्यास गंगे माझी बक जैसा. जो असून पिठिकापुरास घेई श्रीपाद दर्शनास परी नसे तो मानसिक देश कालभक्त तो नव्हे. हा योगकाल योगदेश आध्यात्मिक शक्ती संपन्नास श्रीपादानुग्रह कधी कोणास रहस्य गूढ हे जाना. कर्मासी चालक क्रियाशक्ती क्रियेशी निमित्त इच्छाशक्ती इच्छेसी आधार प्राणशक्ती प्राणनाथ श्रीपाद. जीवासी अधिकार कर्माचा फळ देणे अधिकार देवाचा कर्मानुसार सुख दुःखाचा भोग अपरिहार्य. पूर्वसंस्काराचे बंधन पाठलाग जीवाचा जाण खरे अनादी कालापासून. सद्गुरु कृपे ते खंडे घडे घटना पिठापुरी नरसी वर्माच्या घरी सेवक शिवयांनी जरी पाहिले श्रीपाद प्रभू तत्काळ मनोवृत्तीत घडे बदल अकस्मात आहार निद्रा सोडत बोले वाणी असंबंध. आदिमूळ मी सृष्टीचे मीच या स्थिती लयाचे कारण हे साचे लयही माझ्या माझ्यात लयही हा माझ्यात. दया उपजे वर्मासी विनविती ते श्रीपादाशी रक्षावया शिवयासी अतिलीनतेने ते दवा. श्रीपाद प्रभू सर्वांना जाती घेऊन स्मशाना करविती अग्निसंस्कारांना उंबर फांदीस ते दवा. होईल सुटका शिवयासी वर्मा म्हणी आश्चर्याची दाटी होता श्रीपादांची सांगती सर्वांना. पंडित एक वायसपुरीचा अत्याचार मजवरी साचा करी वाद सदा त्याचा श्रीपाद नव्हे परमेश्वर. कोठे वेद प्रतिपादित परमेश्वर कोठे पिठापूरचा हा कुमार परमेश्वर म्हणणे निराधार या श्रीपादांसी. होता तयाचा देहांत ब्रह्मपिशाच तो होत शिवया तयाचा निश्चित ऋषी पूर्वजन्मीचा. योगकाल मी कल्पून स्मशानी योगदेश निर्मून योगकर्मे घडविता धन मुक्त केले ब्रह्मराक्षसा.
शिवय्या तयाच्या तावडीतून सुटला हे आश्चर्य कोण. श्रीपाद योगीराज जाण जगदोद्धारा अवतरले. अडाखे सामान्य ज्योतिषांचे न चालू देती श्रीपाद त्यांचे अतिक्रमणी योगाचे बल अतुलनीय. भविष्य आणणे वर्तमानात देशसंकोच करीत क्षणात. देशकालसी बदलत इच्छा प्रभूंची श्रेष्ठा. घरी श्रीपादांनी फोडिला नारळ स्वहस्तांनी केले तुकडे तुकडे त्यांनी नारळाचे ते दवा. म्हणती आजोबा तुमचा योग होता मरणाचा तुकडा करून नारळाचा टाळला असे मी आज. ऐसी लीला श्रीपाद प्रभूंची दत्तभट मुखे ऐकती त्यांची कथा शंकरभट्ट साची सांगती श्रोत्यांसी. जो कालभयनाशक कर्मदोष निवारक घडवी श्री दर्शन पुण्यकारक तो हा अध्याय 36वा. इति श्रीपाद चरित्रामृत शंकरभट समस्त ग्रंथ श्री स्वामी समर्थ समर्थातारकधारक परमपूज्य गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. ओवी संख्या 109, अध्याय 36वा संपूर्ण.